नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील न्यायालयात सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. न्यायालयाच्या आवारात तब्बल एक हजार शंभर दिवे प्रज्वलित करून संविधान दिवसाला दिवाळीचा रंग देण्यात आला. या प्रकाशोत्सवाच्या माध्यमातून संविधानातील जलचित्राचा इतिहास, त्याचे मूल्य आणि संविधानात त्याचे महत्त्व लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. नागरिकांमध्ये संविधानाविषयी जागृती निर्माण व्हावी तसेच संविधानाचा महत्त्वपूर्ण संदेश पोहोचावा यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. संविधान दिवस साजरा करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असल्याचे आवाहन करण्यात आले. संविधानाचा सन्मान, दिव्यांच्या प्रकाशात उत्सव महान.
या ठिकाणी आम्ही अकराशे दिवे या सडक अर्जुनी न्यायालयाच्या परिसरामध्ये लावले. जसं आपण दिवाळी, दसरा, ईद हा असे वेगवेगळे सण आपण बनव साजरा करतो आणि आपण सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट असे हे राष्ट्रीय सण देखील साजरा करतो. तसाच सव्वीस नोव्हेंबर हा सर्व भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी आपण आपली जी संविधान जे आहे ते आपण अंगीकृत केलेलं आहे आणि याद्वारेच भारतीय स्वतंत्र भारताची न्यायव्यवस्था या संविधानामार्फत आज उदयास आली, जन्मास आली. म्हणून हा दिवस आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करून जनमानसांमध्ये, नागरिकांमध्ये संविधानाची जनजागृती आहे. संविधान म्हणजे मूळ संविधान दानामध्ये जे बावीस भाग होते त्या प्रत्येक बावीस भागावर एक चलचित्र त्या ठिकाणी रेखाट रेखाटण्यात आलेलं होतं आणि आज आम्ही या सडक अर्जुनी न्यायालयामध्ये दोन फ्लेक्सद्वारे प्रत्येक भागावर जे चलचित्र आहेत त्याची काय, त्याचा काय इतिहास आहे, त्याचा किती मोल आहे त्या या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे लोकांमध्ये त्या मूळ संविधानाच्या बावीस भागांमध्ये जे काही चलचित्र आहेत त्याच्या मागची भूमिका काय होती हे लोकांपर्यंत जाण्यासाठी, नागरिकांना समजण्यासाठी आणि संविधानाची जनजागृती होण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.